नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी अख्खी कैरीचं लोणचं बनवणार आहे. त्याच्यासाठी या अशा कैऱ्या बारीक घेतलेल्या आहेत आणि ह्याला आपण जसं वांगं कापतो तसं मी कापणार आहे. आणि त्याच्यासाठी मी ही किलोभर आहे कैरी आणि हा रेडीमेड मसाला घेतला आहे, तो अर्धा किलो आहे. आता तुम्हाला पुढचं मग दाखवते कैरी कशी काप. हे पहा, मी अशी कैरी चिरून घेतली, असे भाग केलेले आहेत. आणि ही मी 1 तास पाण्यामध्ये भिजत घेतलेली आणि स्वच्छ पुसून घेतली, एकदम कोरडी करायची आपल्याला. आता तुम्हाला भरायची कशी ते दाखवते. आपल्याला काय अख्ख्या कैरीचं लोणचं बनवायचं. हे असं ओपन करायचं. हे बघा, हा मसाला जो आहे असा भरायचा, मध्ये पूर्ण अख्खं भरलं गेलं पाहिजे. आपण जसं वांग्यात भरतो तसंच ह्याच्यात भरायचा. चारी बाजून भरून घेते. कमी हे तेल आणि आपल्याला ह्याच्यासाठी जे तेल लागणार आहे ते मी शेंगदाण्याचंच घेतलं आहे. ते 1 लिटर लागेल आपल्याला, 1 लिटरचा पाऊच येतो तो. हे बघा, हे अशी भरून घ्यायची. आता ह्या सगळ्या मी कैऱ्या अशा भरून घेते. ह्याच्यावर आता जे उरला आहे मसाला तो सगळा टाकून द्यायचा, त्याची लेअर टाकून द्यायची. व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं. थोडीफार कैरी झाकली गेली पाहिजे. हे बघा असं. आता ह्याच्यावर मी तेल टाकणार आहे थोडं थोडं करून. हे बघा, आपल्या कैऱ्या भरल्या गेल्या, अशा पूर्ण एकदम अशा भरल्यात मी. आता लोणचं कसं तयार करायचं ते दाखवते तुम्हाला. आपल्याला खाली टाकायचं हा मसाला, थोडासा लेअर एक मसाल्याची. अशी लेअर टाकली. आता ह्याच्यावर आपल्याला कैऱ्या ठेवायच्या. सगळ्या अशा व्यवस्थित लावून घ्यायच्या.
ह्याच्यावर अजून एक लेअर येईल मसाल्याची. हा मी लोकल मसाला घेतलेला आहे. तुमच्या इथे जो रेडीमेड मिळतो तो तुम्ही वापरू शकता. मी 1 लिटर तेल गरम केलेलं होतं. आता ह्याच्यानेच टाकून देऊ आपण. गरम करून थंड केलेलं सावकाश टाकायचं. त्या आपल्या कैऱ्या पूर्ण त्याच्यात हे झाल्या पाहिजेत. हे बघा, ह्याच्यात मी आता तेल जे 1 लिटर घेतलेलं होतं त्यातलं मला 600 ग्राम लागलं आणि मसाला मला अजून लागला, तर टोटल 600 ग्राम मसाला लागला. आणि आपलं हे लोणचं आता तयार झालेलं आहे. हे आता आपल्याला 2 दिवस ठेवावं लागेल, म्हणजे एकदम परफेक्ट तयार होईल. अख्ख्या कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. आता ह्याला मी झाकून ठेवणार आहे आणि हे 2 दिवस तसंच ठेवायचं आहे. मग 2 दिवसांनी तयार होईल. म्हणजे ह्या अख्ख्या कैरीच्या लोणच्याचा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.